हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. ट्रेंडिंग साडी घेतली का नाही भाऊ बहिणींनो? ट्रेंडिंग नागपंचमीला आहे पिया. ऑनलाईन आलेली आपली साडी आण ग. ट्रेंडिंग साडी भाऊ बहिणीनो, गोल्डन. तर ऑनलाईन साडी मागवलेली आहे बरं का मी. आणि एक आहे ना, तुम्हाला सांगते, साड्या दाखवते मी कशी काय येतं तुम्हाला. फॉल करायचा मला साड्यांना. तर सगळ्यांचं जेवण झालं का आधी पहिल्यांदा? हो का, साडी दाखवते, थांबा एकच मिनिट. मला एका साडीला फॉल करू द्या, मग तुम्हाला साड्या दाखवते, ट्रेंडिंग साडी दाखवते. कोणची साडी चांगली आहे सांगा. ए ती फॉल करायची आधी.
कोणती साडी?
ती द्या, त्याचं किनार कापते का त्याची, त्याला बी फॉल करायला, आपलं पिको करायला, पिको फॉल करावं लागेल ना साड्यांना.
बारकी कात्री आहे का?
हा.
आहे का तिथं बारकी कात्री?
बारकी कात्री बघ कशी वन्या.
ही ना कडच.
हा, ती धाग कापायचं, पण व्यवस्थित कापायचं एकसारखा. ट्रेंडिंग साडी. दाखवायची आमच्या भावा बहिणींना, ऑनलाईन मागवलेली आहे मी. पण माझ्यासाठी नाही मागवली, कोणासाठी मागवली ही बी तुम्हाला सांगती. थांबा, माझं काम करू द्या. थंड वाजती लय भाऊ बहिणीनं, आमच्याकडं पाऊस चालू आहे. ही मशीन लय आवाज देते. पहिली तुमच्या पूनमताईची जुनी मशीन होती ना, त्याच्यावर टाकली पिकोची मशीन, आपलं पिकोचा. ला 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 ला.
फॉल फॉल पिको झंपार हुक हात शिलाया. अरे वैतागून गेला हो का. पिया लावली गोल्डन साडी ह्या का दिसती का? पिऊ का ही करती या. काप काप. ऑनलाईन मागवली भाऊ बहिणीनं ती साडी, पण तिच्या वासानं उलटीची येते मला. काय सांगावं तुम्हाला. पियाला इतरा की वास कसला येतोय तिचा.
मासं धरून आणल्यावानी.
हा?
मासं धरून आणल्यावानी.
<laughs> मास धरून आणल्यावानी वास येतोय तिचा. जमतय का?
जमतंय की.
पिको करून दाखवते भावा बहिणींना तुम्हाला साड्या कशा आहेत ती. ट्रेंडिंगला आलेल्या साड्या ट्रेंडिंगला. झालं का?
हम्म,
आण आण.
गुळगुळीत थांब. थोडं राहिलंय.
लय गुळगुळीत साडी ती. हो का? कसं कापलं काय ना बाय पोरीने.
आणि सगळंच कापलंय मम्मी.
आण चल.
हम्म.
हा पिले कम्फर्ट मार ह्याच्यावर हाय का?
नाही कम्फर्ट सापडत आहे. जाऊन दे. ठोक्यात लागले.
अगं मला कस तरी उचमळायला लागलं.
कम्फर्ट बघत होते मी पण मला गावलं.
तर भावा बहिणीनो, हे बघा ट्रेंडिंग साडी. हाऊसच्या नादात उलट्या होत्याल्या बघा. तर ही ट्रेंडिंग साडी मी मागितलेली आहे ऑनलाईन. व व काय येतंय त्याने असा वास आहे त्याचा. पावडर तरी मारा ग ह्याच्यावर. ही तुम्हाला सांगती मागितली योगीसाठी, योगितासाठी तिला ट्रेंडिंग साडी नेसायची होती. तर बघा ही ट्रेंडिंग साडी मागितली बरं का मी, गोल्डन ऑनलाईन. ती बी तुम्हाला दाखवती. आता तिला झालं बरं दिवस झालं आलेली, मी तुम्हाला दाखवली नाही वाटतं अजून, बहुतेक मी तुम्हाला दाखवली नाही अजून, पण तुम्हाला दाखवीन मी आता. काढली तर आधी मला ह्याचा पिको करू द्या, म्हणजे कसं तिला नेसायची म्हणलं तरी ही होईल. आता ह्या बाकीच्या साड्यांना गिरायकाच्या करत होती पिको, पण म्हणलं चला त्याला घ्यावा करून. पण हे मला आहे ना ह्याचा वास लय येतोय दिवाळी. ट्रेंडिंग साडी, ट्रेंडिंग साडीच्या नादात माणूस उलट्या होऊन जाम होईल. झाला पिको तिचा, निस्ता कलर फिरतो लय मोठी साडी.
आता तर दाखवते तुम्हाला. तर कोणची साडी भारी आहे सांगा.
ते दोन्ही तसल्याच आहेत ना?
हा, म्हणून तर ती हा पिऊ दाखवल मला उचमाळत भाऊ बहिणी.
पण ही वेगळी.
घे ती साडी तिकडे. मला त्या साडीनं लागलं कस तरी व्हायला, त्या गोल्डन वाल्या साडीनं. तर कोणची साडी भारी आहे सांगा. हा ना, चला ट्रेंडिंग चला. आधी ही दाखव, गोल्डन मार्केटला आलेली, अंगावर टाकून दाखव.
बर.
तिला शेंट मारूनच नेसावी लागल भाऊ बहिणींनो. बघा.
लय गुळगुळीत बाया. त्याच्यात रंग हिरवा दिसतोय, गोल्डन दिसतोय दिसतोय.
ती मोरपंखी कलर होतोय त्याच्यात, कलर बदलतोय.
हा, चांगली दिसती.
डायरेक्ट नेस की.
अगं ती नेसता तर आली पाहिजे की.
गाठ मारून, गाठ मारून.
गाठ गाठ.
आणि दुसरी साडी म्हणजे तेव्हा का ती एक गुलाबी कलरची तसलीच आहे, पण पिंक कलर आहे, पण ती वेगळी आहे. ती इथून दुकानात आणलेली आहे, गिरायकाची आहे ती. कोणची साडी भारी आहे सांगा. बघा तशीच आहे ती पण, आहे का? जवळून दाखव ना ती. हो का, त्याची डिझाईन ही कशी आहे.
दिसली का?
हा, सेल्फीने नसली व्यवस्थित दिसत तर मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला दोन्ही बी साड्या कशा आहेत ते.
हम्म.
टाका अंगावर, हा
दिसली का?
जरा अशी अशी मकडकी. हा, मकडायच्या नावाने बॉम्बच आहे त्या.
मी का
कसं व्हायचं तुझ्या जिंदगीच.
मला नाही ग मग करते बया. फक्त असे असे अंगावर टाकून दाखवता येते मला. पक्षी खाली तरी हाय तरी बाया, ह्याच्यावर घसरायला लागलं माणसं.
मागच्या कॅमेऱ्याने दाखवते भावा बहिणीनं, कोणची चांगली वाटते सांगा.
हो का, ह्यो किती गर्द आहे, ह्यानी डोळं दिपत्यात डायरेक्ट. हा, दाखव आता.
अशी बघितलं कुंकावाने दिसते, कुंकाचा कलर असल्यावर.
हा, कलर बदलतोय ना त्याच्यात, लाल गुलाबी होतोय.
परत दाखवू का?
हा, मागो. तिची डिझाईन जवळून दाखव.
बघा.
कशी आहे, आवडली का? तिचा नाही येत वास एवढा, हिचा लय येत.
ही दुकानातली.
हिचा लय वास येतोय बाय, मास धरून आणले वाणी. त्याला फॉल करायचा राहून दे. ही बघा.
ही लय घसरती. हीच आणि तिचं सूत एकच आहे, पण ही लय घसरते. बघा, फक्त कडणी येईल डिझाईन.
ही प्लेन आहे.
हा ना.
गोल्डन आणि मोरपंखी ट्रेंडिंग साडी.
हीच ट्रेंडिंग.
पावडर आणखी उलसाक त्याच्यावर.
बर बर, हानते. काही ह्याला फॉल बिल करायचं नाही ना?
बघू ना, हे गिरायकाचं उरकलं तर बघू त्याच्यात. तर कशी वाटली भाऊ बहिणींना ट्रेंडिंग साडी, नक्की सांगा.
बाद झालं का?
हा, मारते अजून. येतोय का आता बस? हिवा.
पावडरचा येतोय.
हा.
पावडरचा येतोय.
हिवाळा नाही ना येत?
कोण एवढं तोंड पार त्यापेक्षा नाक नेल्यावर येईल असं.
चला भाऊ बहिणींना, कशी वाटली ट्रेंडिंग साडी नक्कीच सांगा. या मग सगळ्यांनी आपापली काळजी करते फॉल आता. बाय बाय सगळ्यांना.